Good morning. तर आज आपला 60 डेज चॅलेंजचा पहिला दिवस आहे. या 60 डेजमध्ये आपण रोज 20 प्रश्न घेणार आहोत. जे 3 वर्षाची पोलीस भरती झालेली आहे त्याच्यामधले मी जे रिपीट येणारे टॉपिक आहेत त्याचा अनालिसिस केला आहे आणि त्या आधारावर हे प्रश्न असणार आहेत. आता इथे आपण काय करणार आहोत, जे सोप्या प्रश्नांपासून सुरू करून हळूहळू आपण डिफिकल्टी लेवल वाढवून अवघड प्रश्नांकडे जाणार आहोत. कारण पोलीस भरतीमध्ये असं अवघड प्रश्न येत नाहीत. 70% सोपे आणि 30% मीडियम प्रश्न असतात. तिथे जास्त खोलात जायची तुम्हाला गरज नाहीये. तुम्हाला सोपे प्रश्न करायचे, त्याचं बेसिक समजून घ्यायचे आणि फक्त जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. तर चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला. पण त्याआधी तुम्हाला काय करायचंय, मी जे रोज 20 प्रश्न घेणार आहेत त्याच्यामधले प्रत्येक एका प्रश्नाचे तुम्हाला 5 प्रश्न बनवायचे. अशा पद्धतीने माझ्या 20 प्रश्नांचे तुमचे 100 प्रश्न होणार आहेत आणि हे तुम्हाला 60 दिवस रेग्युलर करायचं आहे. हे जो रोज करेल तो नक्की पोलीस होणार. चला तर मग सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
पहिला प्रश्न बघूया. अभिनेत्री दीपिका पदुकोण यांची टेलीमानस कार्यक्रमाच्या कोणत्या भूमिकेसाठी नियुक्ती करण्यात आली? तर त्यांची भारताच्या पहिल्या मानसिक आरोग्य सदिच्छा दूत म्हणजेच काय ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. आता याच्यावर कसे प्रश्न येऊ शकतात हे मी सांगते. टेलीमानस हा कार्यक्रम कधी सुरू झाला? 2022 साली. हे कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतं? तर आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालय, भारत सरकार ह्याच्या अंतर्गत येतं. मग त्याचे कॅबिनेट मिनिस्टर कोण आहे? तर त्याचे कॅबिनेट मिनिस्टर आहे JP Nadda. आता ही झाली बेसिक माहिती. पण आता ह्याच्या ब्रँड अँबॅसिडर पदी दीपिका पदुकोणचीच निवड का झाली? कारण ती स्वतः डिप्रेशनमध्ये होती आणि त्या डिप्रेशनबद्दल तिने सगळ्यांसमोर मनमोकळेपणाने संवाद साधला. मग तिने 2015 साली लिव्ह लव्ह लाफ ही काय केली, फाउंडेशन सुरू केली आणि जे डिप्रेशनमध्ये आहेत, ज्यांना मेंटल डिसऑर्डर आहे किंवा ज्यांना मेंटल हेल्थ प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी ही संस्था कार्य करू लागली. तर त्याचा कस्टमर केअर हेल्पलाईन सुद्धा नंबर तुम्हाला विचारू शकता. तो नंबर काय आहे? 14416 हा नंबर आहे. ज्यांना काही प्रॉब्लेम असेल तर ते या नंबरवर फोन करू शकतात आणि स्वतःला म्हणजे कन्सल्टेशन घेऊ शकतात. आता मी याच्यावरून तुम्हाला एवढे सारे प्रश्न बनवून दिले, तुम्ही सुद्धा असाच अभ्यास करायचा आहे. आता पुढचा प्रश्न बघूया, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पंतप्रधान मोदींनी 2025 मध्ये चीनमधील कोणत्या शिखर परिषदेत हजेरी लावली? तर शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन इथे त्यांनी हजेरी लावली. आता हा का महत्वाचा मुद्दा ठरतो? डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर म्हणजे भारतातून जाणाऱ्या किंवा US मध्ये आयात होणाऱ्या वस्तूंवर 50% टॅरिफ लावलं, की जे टॅरिफ प्लॅन आहेत किंवा जे टॅरिफ आपल्याला लावले त्याला काउंटर करण्यासाठी आणि आपल्या शेजारील देशांशी संबंध चांगले करण्यासाठी ते ह्या शिखर परिषदेत गेले होते. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. SCO मध्ये सध्या म्हणजे 2025 मध्ये एकूण किती पूर्ण सदस्य देश आहेत? तर SCO मध्ये सध्या एकूण पूर्ण सदस्य संख्या 10 आहे. आता SCO म्हणजे काय? SCO म्हणजेच शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन. आता आपला पुढचा प्रश्न आहे, इसवी सन 1873 मध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांनी खालीलपैकी कोणत्या समाजाची स्थापना केली? आता हा खूप सोपा प्रश्न आहे आणि बऱ्याच वेळा परीक्षेत विचारला जातो. तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना 1873 साली केली. मग ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना ही 1828 मध्ये राजा राममोहन रॉय यांनी केली. प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? तर 1867 मध्ये आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी प्रार्थना समाजाची स्थापना केली. आर्य समाजाची स्थापना ही 1875 साली दयानंद सरस्वती यांनी केली. आता पुढचा प्रश्न आहे, दर्पण हे पत्र वृत्तपत्र पाहिजे, थोडीशी प्रिंटिंग मिस्टेक झाली. दर्पण हे वृत्तपत्र 1832 साली मुंबईत कोणी सुरू केले? तर दर्पण हे 1832 साली बाळशास्त्री जांभेकर यांनी मुंबईत सुरू केले. आता ते मराठीतले पहिले वृत्तपत्र होते, म्हणून हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो आणि यांना मराठी पत्रकारितेचे जनक असे म्हणतात. आता आपला पुढचा प्रश्न बघूया. सूर्य या शब्दात समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? भानू, शशी, रजनी, निशा. हे बघा, शशी, रजनी, निशा हे चंद्र किंवा रात्र ह्याचे समानार्थी शब्द आहेत. म्हणजे सूर्य या शब्दाचा समानार्थी काय आहे? भानू. पुढचा प्रश्न बघूया. खालील शब्दसमूहात न बसणारा शब्द कोणता? हात, कर, बाहू, पद. आता हात, कर, बाहू हे एकच आहे ना, हाताचे समानार्थी शब्द आहेत. पण पद म्हणजे काय? पाय, म्हणजे आपल्या गटात न बसणारा शब्द आहे पद. पुढचा प्रश्न बघूया. देवघर या शब्दाचे लिंग ओळखा. आता पुल्लिंगीमध्ये काय, जेव्हा तो येतो तेव्हा पुल्लिंग, जेव्हा ती येते तेव्हा स्त्रीलिंग आणि नपुसकलिंगमध्ये ते. आणि उभयलिंग म्हणजे जे काय म्हणतात परिस्थितीनुसार ते तो किंवा ती असू शकते. मग आता देवघर आपण काय बोलणार, ते देवघर म्हणतो ना, म्हणून आपलं उत्तर आलं नपुसक लिंग. आता पुढचा प्रश्न आहे, सज्जन या शब्दातील संधी प्रकार ओळखा. मुलांना संधीवर 2 ते 3 प्रश्न 100% असतात. 2 ते 3 प्रश्न कुठेच गेले नाहीत आणि हा इतका सोपा टॉपिक आहे ना, तुम्हाला सहज जमून जाईल, फक्त व्यवस्थित अभ्यास करा. आता सज्जन हा कसा लिहिणार तुम्ही? जर सज्जनची संधी केली तर कसं होणार, कसं लिहिणार? सत अधिक जन. आता बघा, त अधिक ज, ते बनून काय झालं? ज. हे दोन्ही पण व्यंजन आहेत ना, हे दोन्ही पण व्यंजन आहेत. जेव्हा व्यंजन अधिक व्यंजन येतं तेव्हा काय होतं? तेव्हा होतं व्यंजन संधी. आता जर इथं असतं एक बघूया, महिंद्र असतं, महिंद्र, तर ह्याची संधी कशी झाली असती? मही अधिक इंद्र बरोबर महिंद्र. आता मही म्हणजे ई, ई अधिक ई हे दोन्ही काय झाले? स्वर आले, म्हणून इथं आला असतं स्वर संधी. विसर्ग संधी म्हणजे काय की ज्याचे जेव्हा आपण फोड करतो तेव्हा पहिल्या शब्दाच्या शेवटी जेव्हा विसर्ग येतो. आता आपण तपोधन बघूया. तपोधनची कशी होईल संधी? तपह अधिक धन ही झाली विसर्ग संधी. आलं लक्षात? एवढे सोपे आहेत स्वर संधी, विसर्ग संधी, व्यंजन संधी आणि ह्याच्या खाली उपप्रकार आहेत, ते तुम्हाला फक्त व्यवस्थित करायचे. पुढचा प्रश्न बघूया आपण. पुढील म्हण पूर्ण करा. कामापुरता मामा, ताकापुरती कोण? ताकापुरती आजी. आता कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी म्हणजे काय की गरज सरो वैद्य मरो. तुम्हाला असं पण विचारू शकतात की ह्याचा वैद्य मरो. तुम्हाला असं विचारू शकतात की ह्या म्हणीचा समान कुठली म्हण आहे असं पण विचारू शकतात, किंवा एखादी म्हण पूर्ण करा, किंवा ऑड वन आउट म्हणजे गटात न बसणारी म्हण कोणती, असे पण प्रश्न येऊ शकतात. ठीक आहे. आता कामापुरता मामा आणि ताकापुरती आजी म्हणजे काय की काम झालं की आपण समोरच्या व्यक्तीला विसरून जायचं, कामापुरतं बघायचं, असं त्याचा अर्थ आहे. पुढचा प्रश्न आहे, लोखंडाचे चणे खाणे या वाक्प्रचाराचा अर्थ कोणता? वाक्प्रचार ह्याच्यावर सुद्धा 1 ते 2 मार्काचे प्रश्न येतातच. आता ह्याचा अर्थ काय? भरपूर परिश्रम करणे. लोखंडाचे चणे खाणे म्हणजे भरपूर परिश्रम करणे. तुम्हाला पोलीस व्हायचंय, तुम्ही सुद्धा काय करताय? लोखंडाचे चणे खाताय. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे, 8 सेंटीमीटर लांबी व 3 सेंटीमीटर रुंदी असणाऱ्या आयताची परिमिती काढा. आता आपल्याला आयताच्या परिमितीचं सूत्र माहिती आहे, मी इथं सूत्र लिहिते. परिमिती बरोबर 2 गुणिले ब्रॅकेटमध्ये काय येणार? लांबी अधिक रुंदी. हे काय झालं? आपल्या आयताच्या परिमितीचं सूत्र झालं. आता आपण काय करायचं? फक्त व्हॅल्यू टाकायच्या आणि आपलं उत्तर लगेच तयार. म्हणजे काय, 2 गुणिले लांबी किती आहे आपली 8, रुंदी किती आहे 3. तर आपण हे आता सॉल्व्ह करूया. 2 गुणिले 8 आणि 3 किती? 11, आणि 11 गुणिले 2 बरोबर 22, म्हणजे आपलं उत्तर आलं 22 सेंटीमीटर. इतकं तर सोपं येतं. पुढचा प्रश्न आहे, यापैकी विजोड पद कोणते आहे? आता हा तर बघितल्या क्षणी ज्यांचे वर्ग पाठ आहेत, ज्यांचे घन पाठ आहेत, हे त्यांना खूप सोपं जाणार आहे. वर्ग तुम्हाला 30 पर्यंत पाठच करायचे कंपल्सरी, घन तुम्ही 20 पर्यंत करू शकता, 30 पर्यंत आलं तर अतिउत्तम. आता आपण हा प्रश्न सोडवूया. 256, 289, 324, 353, 361. मित्रांनो 256 हा कोणाचा वर्ग आहे? 16चा वर्ग आहे ना. 289 17चा वर्ग आहे, 324 हा 18चा वर्ग आहे, 361 हा 19चा वर्ग आहे. 353 नावाचा जो अंक आहे तो कोणाचाच वर्ग नाही, कोणाचाच घन नाही, म्हणून आपलं विजोड पद येणार 353. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. ए, बी आणि सी ह्या तिघी बहिणी आहेत, म्हणजे हे आलं आपलं, हा कुठला प्रश्न झाला आपला?
नातेसंबंध. आता काय, ए बी सी ह्या तिघी बहिणी आहेत. मित्रांनो, मी प्रत्येक वेळी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, मुलगा जेव्हा असतो ना, आता मी लिहून देते म्हणजे तुम्हाला समजेल, मुलगा जेव्हा असतो तेव्हा मी चौकोन करते, म्हणजे तुम्हाला कळेल की म्हणजे आपण प्रत्येक वेळी मुलगा मुलगी असं नाही लिहू शकत ना. मग जेव्हा चौकोन असेल तेव्हा तो मुलगा असेल, जेव्हा मुलगी असेल तेव्हा मी गोलने दाखवेन. जर ते दोघं नवरा बायको असतील, नवरा बायको, तर मी त्यांच्यातलं नातं कशाने दाखवणार? बरोबरच्या चिन्हाने. आणि जेव्हा ते भाऊ बहीण असतील, भाऊ बहीण, तेव्हा त्यांचं नातं मी एका सिंगल डॅशने दाखवणार. आता जेव्हा आपल्याला काय म्हणतात वंशावळ दाखवायची असते, म्हणजे आजी आहे, आजी आहे, आजीची मुलगी म्हणजे तुमची आई, मग मी जेव्हा आजी आणि आईचं नातं दाखवेल तेव्हा वंशावळ मी अशी दाखवणार. आलं लक्षात? सगळ्यात सोपी पद्धत. आपण आता हा प्रश्न सॉल्व्ह करूया. डी हा ईचा भाऊ असून ई ही बी ची मुलगी आहे, तर ए ही डी ची कोण? आता आपण हे सगळं अगोदर मांडून घेऊ. ए बी सी या तिघी बहिणी आहेत, म्हणजे मी अगोदर काय करते, ए बी सी. बघा, भाऊ आणि बहीण जेव्हा असेल तेव्हा मी सिंगल डॅशने दाखवणार, सिंगल डॅशने दाखवलं. आता बहिणी आहेत म्हणजे काय आहेत, त्या मुली आहेत ना, म्हणून मी काय करणार, ह्यांना गोल करणार, म्हणजे ह्या मुली आहेत. डी हा ई चा भाऊ असून ई ही बी ची मुलगी आहे, म्हणजे बी चं कोणाशी तरी लग्न झालेलं आहे, बीचं कोणाशी तरी लग्न झालेलं आहे. मी एक काम करू का, मी बी ला इकडे लिहिते, ए ला इकडे लिहिते. आता मी बी ला इथं लिहिते. का बी ला इथं लिहिते? कारण तिचं कोणाशी तरी लग्न झालं असेल तेव्हाच तिला कोण आहे, ई ही मुलगी आहे. आता मुलगी आहे म्हणून काय करणार, गोल. आता बी, ए आणि सी ह्या तिघी बहिणी आहेत. ई ही बी ची मुलगी आहे आणि डी हा ईचा भाऊ आहे. डी हा ईचा भाऊ आहे म्हणजे डी काय झाला, मुलगा झाला. तर ए ही डी ची कोण आहे, तर ए ही डी ची कोण आहे, कोण झाली, आपल्या आईची बहीण ही आपली मावशी झाली. आलं लक्षात? मी काय केलं, जर इथं नवरा बायको आहे तर त्यांचं नातं बरोबरने दाखवलं, ह्या तिघी बहिणी आहेत म्हणून त्यांचं नातं एका डॅशने दाखवलं, आणि वंशावळ म्हणजे आईची मुलगी ही अशा प्रकारे उभ्या रेषेने दाखवली, आणि हे दोघं बहीण भाऊ आहेत म्हणून ह्यांच्यातलं नातं सुद्धा एका सिंगल डॅशने दाखवलं. मुलाला चौकोन केला, मुलीला गोल केला आणि दिलेल्या काय म्हणतात, दिलेल्या आपल्या जो प्रश्न आहे त्याप्रमाणे मी ह्याची मांडणी केली. आता हे मी तुम्हाला समजावून सांगते म्हणून तुम्हाला थोडंसं अवघड वाटत असेल, पण तुम्ही असे प्रश्न जवळपास 5 ते 10 रोज नातेसंबंधावर कमीत कमी सोडवले पाहिजे, मग तुम्हाला हे सगळं सोपं वाटायला लागेल. आता आपला पुढचा प्रश्न बघूया. एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात, तर 6 मजुरांना किती दिवस लागतील? हे बघा, ह्याच्यासाठी सूत्र काय आहे, पूर्ण काम पूर्ण काम बरोबर मजुरांची संख्या किती आहे ते मजूर गुणिले त्यांना किती दिवस लागतात, ते झालं आपलं पूर्ण काम. आता आपल्याला काय दिलंय की एका शेताची खुरपणी करण्यास 5 मजुरांना 12 दिवस लागतात. मग त्यांचं पूर्ण काम कसं काढणार? मजूर किती आहेत? 5. दिवस किती लागतात? 12. मग त्यांचं पूर्ण काम काय आहे? 60 पूर्ण काम आहे. मग मला एक सांगा, आता आपल्याला विचारलं काय की 6 मजुरांना किती दिवस लागतील? आपलं पूर्ण काम 60 आहे ना. आता पुन्हा मजूर किती दिलेत? 6. पण आपल्याला काय काढायचंय? दिवस काढायचे. म्हणून दिवस कसं करणार आपण? दिवसला मी एक्स मानते. 60 हा 6 इथं गुणाकारात आहे, इकडे गेलं काय होणार? भागाकारात जाणार, बरोबर एक्स. म्हणजे आपलं उत्तर आलं 6 1 6, 6 1 6, म्हणजे आपलं उत्तर आलं 10 दिवस लागणार. किती सोपं आहे, फक्त हे सूत्र लक्षात ठेवायचं. आपण हे सूत्रानुसार आपल्याला जी किंमत आहे ती मिळेल आणि त्याच्यावरून जे आपल्याला पुढे किंमत काढायला लावली आहे ती समजेल. मग आपलं उत्तर काय आलं? 10 दिवस. पुढचा प्रश्न आहे, दिवसाचे 6 तास म्हणजे किती टक्के होय? आता किती सोपा प्रश्न आहे. 1 2 3 4 5 6, 6 शब्दांचा प्रश्न आहे, पण ज्याला माहिती असेल त्यालाच हे उत्तर येणार. दिवसात किती तास असतात? एका दिवसात 24 तास असतात, बरोबर. मग 6 तास म्हणजे किती टक्के? मग हे कसं करणार? 24 तास असतात, पण 6 तास म्हणजे किती टक्के? बरोबर 6 1 6, 6 चौक 24, 100 भागिले 4 बरोबर 4 दुने 8, 4 पंचे 20, किती टक्के? 25%. इतकं सोपं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. राम 30 मीटर दक्षिणेकडे चालला. आता हा आला दिशादर्शकचा प्रश्न. मी अगोदर पूर्ण प्रश्न वाचते, मग आपण सॉल्व्ह करूया. राम हा 30 मीटर दक्षिणेकडे चालला, नंतर डावीकडे वळून 50 मीटर पुढे चालला, नंतर डावीकडून वळून 30 मीटर पुढे चालला. तर तो आरंभ म्हणजे काय, जिथून त्यांनी सुरुवात केली त्या स्थानापासून किती अंतरावर आहे. आता मी पकडते इथे, राम कुठे? राम इथे आहे, राम इथे. तो 30 मीटर दक्षिणेकडे चालला, दक्षिण दिशा कुठे? इथे. किती चालला? 30 मीटर दक्षिणेकडे चालला. नंतर डावीकडे वळून 50 मीटर पुढे चालला. आता त्याची डावी बाजू इथं, मग तो डावीकडे 50 मीटर चालला. थोडी तिरकी गेली पण हे डावी बाजू आहे. डावीकडे 50 मीटर चालला, नंतर पुन्हा डावीकडे वळाला आणि किती चालला? 30 मीटर पुढे चालत गेला. म्हणजे आता तो उत्तरेला चालतोय. तर तो आरंभ स्थानापासून किती अंतरावर आहे? तो त्यांनी इथं सुरुवात केली, तो 30 मीटर खाली गेला, 50 मीटर इकडे गेला आणि पुन्हा 30 मीटर वरती जातो. म्हणजे तो स्टार्टिंग पॉइंट पासून, सुरुवातीच्या स्थानापासून 50च मीटर राहणार ना. हे अंतर किती आहे? 50 मीटर. मग आपलं उत्तर आलं 50 मीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. 25 ते 35 या क्रमवार संख्यांची सरासरी किती? ह्याच्यासाठी सोपं एक खूप सोपं सूत्र आहे. सरासरी बरोबर सुरुवातीची संख्या अधिक अधिक शेवटची संख्या भागिले 2 हे सूत्र आहे. आता ह्याच्या जागी जर तुम्हाला दिलं असतं की 25 ते 35 यामध्ये क्रमवार समसंख्यांची बेरीज किती, विषम संख्याची बेरीज किती, तरी त्याला सुद्धा हेच सूत्र वापरलं गेलं असतं. आता आपण उत्तर काढूया. सुरुवातीची संख्या किती आहे? 25. शेवटची संख्या किती आहे? 35 भागिले 2. आता 5 आणि 5 10, 3 आणि 3 6 छेद 2 बरोबर किती आले? बेत्रिक 6, बे एक बे बेत्रिक 6, म्हणजे आपलं उत्तर आलं 30. पुढचा प्रश्न बघूया. 5 संख्यांची सरासरी 17 आहे, त्यापैकी पहिल्या 4 संख्यांची सरासरी 16 आहे, तर पाचवी संख्या कोणती? हे बघा, जेव्हा आपल्याला 5 संख्यांची बेरीज काढायची असेल ना, तर आपल्याला काय करावं लागेल? सगळ्या संख्यांची बेरीज, 5 संख्यांची बेरीज, ह्याच्यासाठी काय सूत्र वापरायचं की संख्या गुणिले सरासरी, ती येणार त्यांची बेरीज. आता संख्या किती आहे? 5 संख्या आहे. सरासरी किती आहे? 17 आहे, म्हणजे 17चा पाढा 5 पर्यंत मोजायचा, त्रिपाची 85, म्हणजे ह्या 5 संख्यांची बेरीज किती आली? 85. आता आपल्याला पहिल्या 4 संख्यांची सरासरी दिली आहे आणि पाचवी संख्या काढायला लावली. मग आता त्या 4 संख्यांची बेरीज किती? त्या 4 संख्यांची बेरीज बरोबर 4 गुणिले 16 किती येणार? 16 चौक 64. आता पाचवी संख्या काढायची म्हणजे किती सोपं, 85 मधून 64 वजा केले किती येणार आपली पाचवी संख्या? कारण ही 5 संख्यांची बेरीज आहे, ही 4 संख्यांची बेरीज आहे, जी शेवटी राहील ती पाचवी संख्या आणि तेच असणार आपलं उत्तर. 85 वजा 64 बरोबर किती येणार? 5तून 4 गेला 1, 8तून 6 गेला 2, आपलं उत्तर आलं 21. पुढचा प्रश्न आहे बुद्धिमत्ताचा, तो पण आहे वर्णमालिकेवर. आता मी तुम्हाला सांगते की जेव्हा असे प्रश्न येतात ना A B D G, तुम्हाला जरी येत असेल तरी पण ABCD लिहून घ्यायची, कारण आपलं चुकलं नाही पाहिजे. आपला एक एक प्रश्न एक एक मार्क महत्वाचा असतो, म्हणून मी आता लिहून घेते A B C D E F G H I J K L M. आता एम पर्यंतच लिहायचं आणि एमच्या खाली एन लिहायचं. O P Q R S T U V W X Y Z. आता आपण इथे लॉजिक काय लावले ते बघू. ए, ए नंतर लगेच बी घेतला, बी, बी नंतर डी घेतला, म्हणजे मधली संख्या किंवा मधले अक्षर वगळले. डी नंतर काय केलं? जी घेतला, म्हणजे मधले 2 अक्षर वगळले. का अगोदर लगेच घेतला, नंतर एक अक्षर वगळलं, नंतर 2, मग आता किती वगळणार? 3 अक्षर वगळणार. एच I J, मग प्रश्नचिन्हाच्या जागी येणार के, आपलं उत्तर आलं के. ठीक आहे, असे सोपे गणित असतात, सोपे प्रश्न असतात. आता भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.